आज मी इथे तुम्हाला ना आमच्या मालवणी पद्धतीमध्ये कोलंबीचं सार कसं करतात ते दाखवणार आहे. कोणी याला Kolambicha rassa, कोलंबीची कढी, तर Kolambiche kalvan असेही म्हणतात. नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला लाल कोलंबीचं सार दाखवणार आहे आमच्या मालवणी पद्धतीमध्ये. तर तुम्ही ह्याप्रमाणे जर केलं ना तर 2 घास जास्तीचेच खाल हे मी खात्रीने सांगते. आता ही मी मार्केटमधून सोलून आणली म्हणून तुम्हाला फोटो दाखवते. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे धणे आहे ना ते भिजत घातले आहे. तसंच मी 8 बेडगी मिरच्या पण ह्याच्यात भिजत घालणार आहे, त्यामुळे त्या थोड्या नरम होऊन जातील. आणि इथे 8 मी तिरफळं घेतले. ही तिरफळामध्ये जी बी असते ना ती बी आपल्याला काढून टाकायची आहे. आणि नंतर हे जे तिरफळ आहेत ना ते पाण्यामध्ये सेपरेट मी भिजत ठेवणार, कारण आपल्याला वाटण झाल्यानंतर शेवटी फक्त 1-2 वेळा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे इतर साहित्य आहे ते म्हणजे आपण इथे 1 कप ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि या ओल्या ह्याच्यामध्येच आपण जी हळद घेणार आहोत ती हळद मी ह्याच्यामध्येच घेते पाव चमचा. आणि एक छोटा मी टमॅटो इथे बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर कोकम हे आंबट नंतर शेवटी घालण्यासाठी आहे. छोटा उभा बारीक चिरून कांदा चिरून घेतला आहे. 5 मी इथे लसूण घेतला आहे, अर्धा चमचा मिरी घेतली आहे. आणि इथे आता मी हे जे भिजत घातलेलं मिरची आणि धणे ते चांगले भिजलेले आहेत. तर असं भिजत घातल्यामुळे काय होतं, वाटण करताना ते अगदी बारीक होतं, जाडसर राहत नाही, याच्यासाठी थोडं ते भिजत घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे आधी सुरुवातीला असंच फिरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर सगळं कांदा, खोबरं, जे काय इतर साहित्य आहे फक्त कोकम सोडून ते घालूनही आधी सुकं फिरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाणी घालून आपल्याला त्याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा की जे आपण माशाचं सार किंवा कढी करतो ना त्याला वाटण अगदी बारीक केलेलं असलं पाहिजे, जेणेकरून आपण जे धणे मिरच्या वगैरे घालतो ना ते मसाले सगळे चांगले एकजीव होतात आणि त्या कढीला एक छान म्हणजे चव येते. तर इथे आता मी हे बारीक वाटून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आता आपण इथे जे इतर म्हणजे फोडणीसाठी जे साहित्य आहे इथे मी 7-8 लसूण ठेचून घेतलं, एक छोटा बारीक कांदा चिरून घेतला आहे. हे कोकम आपण कढीमध्ये घालणार आहोत. आणि ही जी कोलंबी आहे ती मी मार्केटमधून सोलून आणलेली, फक्त याच्यातला दोर घरी आणून काढून टाकला. ह्याच्यामध्ये एक बारीक दोर असतो काळा, तो काढून टाकायचा आणि स्वच्छ धुवून घेतली. आता हे जे वाटण आणि हे तिरफळ आता आपण हे फोडणीला घालून घेणार. तर फोडणीसाठी इथे मी गॅसवर आता एक टोप ठेवला आणि त्याच्यामध्ये हे जे तेल आहे ते राईचं तेल आहे. ते आपल्याला कधी पण मच्छीच्या कढीला आहे ना राईचं तेल वापरायचं, त्यामुळे कढीची चव अजून ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की अजून एक टीप आहे की त्यामुळे चव छान येते. ते इथे आता हे तेल आहे ना चांगलं आपल्याला धूर येईपर्यंत तापवायचं, त्याचा कच्चेपणा निघून जायला. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात आता लसूण आणि कांदा फोडणीला घातला आणि तो चांगला आपल्याला परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा काढून टाकायचा. तो चांगला परतला की मगच आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं ते वाटण घालायचं आहे. तर मी आता हे चांगलं भाजून घेते आणि भाजल्यानंतर आता आपलं हे भाजून झालेलं आहे. तर मी इथे आता हे जे आपण वाटण केलं आहे ते वाटण घालून घेऊया. आणि याच मिक्सरमध्ये आता आपण जे तिरफळं बघा भिजत घातलेली ती तिरफळं 1-2 वेळा फक्त मिक्सर फिरून घेणार, त्याचे एकदम बारीक करायचं नाही आहे, बस तेवढं, म्हणजे त्याचं थोडंसं असं जाडसरच वाटण पाहिजे अगदी त्याचा स्वाद येण्यासाठी. तर त्यामुळे आता मी हे करून घेतलं आणि ह्याच्यातच घालते. आणि आता तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं तसं तुम्हाला हे सार ठेवायचं आहे. कोणाला अगदी जाड आवडतं, कोणाला मीडियम आवडतं, कोणाला ते पातळ आवडतं. तर मी आता इथे मध्यम ठेवणार आहे. तर मी इथे पाणी घालून ते ॲडजस्ट करून घेतलं. याला एक उकळी काढून घेऊया आणि त्याच्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये जी सोललेली कोलंबी आहे, साफ केलेली ती कोलंबी मी स्वच्छ धुवून घेतली, दोर काढून टाकले आणि ती आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर इथे आता मी ही, आणि अजून एक महत्त्वाची टीप, आता आपलं जेवढं वाटण आहे ना तेवढंच तुमची कोलंबी त्यानुसारच असली पाहिजे, तरच तुमच्या साराला चव येते. नाहीतर तुमची वाटण असेल जास्त आणि कोलंबी एवढी असेल थोडीशी तर त्याला चव येणार नाही. तर मी इथे जवळजवळ 1 कप कोलंबी घेतली आणि हे 5 मी जे कोकम आहे ना ते ह्याच्यामध्ये घातले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये आपलं मीठ घालायचं राहिलं, तर मीठ मी ह्याच्या चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे आणि चांगली उकळी काढून घेणार आहे. तुम्ही हे जे सार आहे ना मी दाखवलं त्या पद्धतीने नक्की लाल कोलंबीचं सार करून ठेवा बघा. मी तुम्हाला खात्रीने सांगते तुम्हाला हे सार खूप आवडेल. मला तर हे सार खूप आवडतं. अगदी मला म्हणजे हे सार असलं की जास्त भातासोबत खायला मला खूप आवडतं आणि मग ते मी खातच जाते असं होतं मला. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि कसं मी जे दाखवलं तुम्हाला ही रेसिपी ती आवडली की नाही तर तुम्ही लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करा आणि शेअरही करा. त्यामुळे मला कळेल की तुम्हाला मी केलेल्या रेसिपी आवडतात आहे की नाही. अशाच मालवणी पद्धतीच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघत राहा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.